नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मराठी अभिनेत्री नंदिता पाटकर लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. नंदिता यांनी अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलंय. अशातच आता नुकत्याच एका मुलाखतीमध्ये नंदिता यांनी त्यांच्या घटस्फोटाबद्दल भाष्य केलं आहे. नंदिता म्हणाल्या की मी या क्षेत्रात कामाला सुरुवात केली आणि त्यानंतर आम्ही वेगळे झालो. तो एक वेगळा स्ट्रेस होता माझ्यासाठी. या सगळ्या परिस्थितीत चाच पडणं, कारण तेव्हा मी नोकरीही सोडली होती आणि आम्ही वेगळे झालेलो, त्यामुळे मला एकटीनेच सगळं करणं भाग होतं आणि माझ्या निर्णयाचं ओझं मला माझ्या आई वडिलांवर टाकायचं नव्हतं, म्हणून मी वेगळी राहायला गेली. सुदैवाने तेव्हा मला माझे पती सौभाग्यवती ही सिरियल मिळाली. त्याचं दहिसरला शूटिंग असायचं तेव्हा मी सकाळी सहाची ट्रेन पकडून दादरला उतरून तिथून पुन्हा ट्रेन बदलून दहिसरला जायचे आणि पुन्हा चिंचपोकळीचा प्रवास असायचा. त्या दरम्यान मी स्तब्ध झाले होते. मला कळतच नव्हतं, मी सतत पळत होते. पण त्यामुळे मला फायदाही झाला की मी विचारात अडकून पडले नाही आणि त्यामुळे पैसेही येत होते. पण तेव्हा मला जाणवलं की हा प्रवास खूप भीतीदायक आणि त्रासदायक पण अत्यंत गरजेचा असा आयुष्यातील तो टप्पा होता, असं म्हणत अभिनेत्रीने आपल्या घटस्फोटादरम्यानच्या गोष्टी सांगितल्या. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.